सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दिवसागणिक अपघात वाढत आहेत, मात्र सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांना ब्रेक लावण्यात वाहतूक पोलिसांना यश आले नाही. काल सव्वीस फेब्रुवारी रोजी देवघाटला दत्तपूरला लागून टोल नाक्यावर रात्री साडेनऊच्या सुमारास एका वेडसर व्यक्तीला वयवर्ष पस्तीस एका अज्ञात वाहनाने उडवल्याने तो जागीच ठार झाला आहे. देवघाट मार्गाने वाहने सुसाट धावतात. अतिवेगाने धावणाऱ्या वाहनांना ब्रेक मात्र लागत नाही. ही मोठी चिंतेची बाब आहे. एक वेडसर व्यक्ती पायदळ दत्तपूरला लागून टोल नाक्यावरून जात असताना एका अज्ञात वाहनाने त्याला उडवले. ठार झालेल्या मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. अपघाताची माहिती मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये टाकून तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी रेफर करण्यात आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.